नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या D M education या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण दहा अतिशय महत्त्वाचे जनरल नॉलेजचे प्रश्न पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, कसल्याही प्रकारचा उशीर न करता बघा, आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आपल्यासमोर आहे, सर्वप्रथम विमानाचा शोध कोणत्या देशात लागला? तर मित्रांनो, सर्वप्रथम विमानाचा शोध कोणत्या देशात लागला? पर्याय आहेत बघा, भारत, चीन, अमेरिका किंवा जपान. तर मित्रांनो, सर्वप्रथम विमानाचा शोध हा कोणत्या देशात लागलेला आहे? तर हा अमेरिका या देशामध्ये लागलेला आहे. पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे अमेरिका. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो आपल्यासमोर आहे, कोणते जनावर तीस फुटापर्यंत उडी मारू शकते? असं कोणतं जनावर आहे जे तीस फुटापर्यंत उडी मारू शकते? बघा, उंट, कांगारू, हरिण किंवा अस्वल. तर मित्रांनो, तीस फुटापर्यंत उंच उडी मारू शकणारं जनावर हे कांगारू आहे. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे कांगारू. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, कोणत्या देशाला समुद्राची राणी म्हटले जाते? असा कोणता देश आहे मित्रांनो ज्या देशाला समुद्राची राणी म्हटलं जातं? बघा, अमेरिका, भारत, फ्रान्स किंवा कॅनडा. तर मित्रांनो, असा फ्रान्स या देशाला समुद्राची राणी म्हटलं जातं. पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे फ्रान्स. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो आपल्यासमोर आहे, कोरोना व्हायरसचा पहिला पेशंट भारतामध्ये कोठे भेटला? मित्रांनो, भारतामध्ये सर्वात अगोदर कोरोना व्हायरसचा पेशंट कोणत्या राज्यामध्ये भेटला आहे? बघा, मुंबई, केरळ, दिल्ली किंवा बिहार. तर मित्रांनो, कोरोना व्हायरसचा पहिला पेशंट हा केरळ या राज्यामध्ये भेटलेला आहे. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे केरळमध्ये. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, पृथ्वीची बहीण कोणास म्हटले जाते? पृथ्वीची बहीण कोणास म्हटलं जातं? बघा, बुध, शुक्र, मंगळ किंवा यापैकी नाही. तर मित्रांनो, पृथ्वीची बहीण कोणास म्हटलं जातं? तुम्हाला उत्तर माहिती असेल तर पटकन कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी शुक्र. शुक्रला मित्रांनो पृथ्वीची बहीण म्हटलं जातं. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, सर्वात जास्त चांगले जेवण कोणत्या देशामध्ये भेटते? सर्वात जास्त मित्रांनो चांगलं जेवण शुद्ध शाकाहारी कोणत्या देशामध्ये भेटतं? बघा, भारत, इटली, चीन किंवा अमेरिका. तर मित्रांनो, जगामध्ये सर्वात चांगल्या प्रकारचं जेवण हे इटली या देशामध्ये भेटतं. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे इटली. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, गुगलवर एका मिनिटात किती प्रश्न विचारले जातात? मित्रांनो, गुगलवरती एका मिनिटामध्ये किती प्रश्न विचारले जातात? बघा, दहा लाख, वीस लाख, पस्तीस लाख किंवा चाळीस लाख. तर मित्रांनो, गुगलवरती एका मिनिटामध्ये पस्तीस लाख प्रश्न विचारले जातात. पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पस्तीस लाख. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, कोणते फळ खाल्ल्याने रक्त वाढते? असं कोणतं फळ आहे जे खाल्ल्याने रक्त वाढतं? बघा, पपई, अननस, बीट किंवा फणस. तर उत्तर माहीत असेल मित्रांनो तर पटकन तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, बीट हे खाल्ल्यानंतर मित्रांनो आपले रक्त वाढते.
पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, भारताचे राष्ट्रीय फळ कोणते आहे? भारताचे राष्ट्रीय फळ कोणते आहे? बघा, आंबा, सफरचंद, बीट किंवा फणस. तर अतिशय सोपा प्रश्न आहे, तुम्ही पटकन कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक ए आंबा. आपल्या भारताचं राष्ट्रीय फळ हे आंबा आहे. पुढचा आणि आजच्या व्हिडिओचा शेवटचा प्रश्न बघा मित्रांनो, ताजमहल कोणत्या नदीकाठी आहे? ताजमहल कोणत्या नदीकाठी आहे बघा, हुगली, गंगा, शरयू किंवा गोमती. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला दहा सेकंदामध्ये द्यायचं आहे. दहा सेकंद तुमच्याकडे वेळ आहे. मित्रांनो इथे पर्याय टाकताना यमुना नदी हा पर्याय टाकायचा विसरलेला आहे, त्याबद्दल सॉरी. तर मित्रांनो ताजमहल हा यमुना नदीकाठी आहे, यमुना नदीकाठी. तर मित्रांनो इथे आपले दहा प्रश्न संपले आहेत. तुम्ही दहापैकी किती प्रश्नाचे बरोबर उत्तर दिले कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण असेच व्हिडिओ सगळ्यात तुमच्यापर्यंत.